नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पांडुरंग चव्हाण. आज आपल्या प्लॉटला 117 दिवस पूर्ण झालेले आहेत. तर आज आपण द्राक्षाची शुगर चेक करूया. टॉपची आणि बॉटमची आपण शुगर चेक करणार आहोत. बघूया आता आपण 117 दिवस पूर्ण झाल्यानंतर आपल्या द्राक्षाला किती शुगर आलेली आहे. 19+ शुगर आहे टॉपची.
बस करा आता.
आता आपण बॉटमची शुगर किती आहे ती चेक करूया. 16+ आहे. याच्यानंतर आपण 3-4 झाडाचे मणी एकत्र करून तशी पण आपण शुगर बघूया किती आली ती. आपण 3-4 झाडाचं मणी काढून त्याची एकत्र शुगर बघूया किती येते. याची बरोबर 17+ धावते. टॉप आणि बॉटम एकत्र मणी काढून 3-4 झाडाचे मणी एकत्र करून आपण ते शुगर बघितली तर 17+ ब्रिक्स धावते. आज आपल्या प्लॉटला 117 दिवस पूर्ण झालेत आणि बॉटमची शुगर 16+ आहे आणि टॉपची शुगर 19+ आहे. तर 117 दिवस पूर्ण झालेले आहेत. आता राहिलेल्या मॅच्युरिटी डेमध्ये अजून किती शुगर वाढते ते आपण बघूया.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी दाबायला विसरू नका. Agricos Pandurang Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.